पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूर्योदय योजनेची घोषणा केली आहे. ही Yojana नेमकी काय आहे, याचा लाभ कुणाला मिळणार आणि तो लाभ कसा घेता येणार, असे प्रश्न तुम्हाला पडले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For the People news. तुमचं वीज बिल जास्त येतं का? येत असेल तर आता चिंता करण्याची गरज नाही, कारण नुकतीच प्रधानमंत्री सूर्योदय योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेमुळे तुमचं वीज बिल कमी होऊ शकतं, परंतु ते कसं? ही Yojana नेमकी काय आहे, या योजनेचा लाभ कुणाकुणाला मिळणार, यासाठीचा अर्ज कसा करायचा, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या अभिषेकानंतर पंतप्रधान मोदींनी हरित ऊर्जेच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकलं. त्यांनी देशभरातील 1 कोटी घरांना सौर ऊर्जेवर छत देण्याचं आश्वासन दिलं. ही सुविधा प्रधानमंत्री सूर्योदय योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून 1 कोटी अल्पमध्यम उत्पन्न असलेल्या लोकांच्या छतावर सौर पॅनल बसवले जाणार आहेत. हे पॅनल सूर्यप्रकाशात चार्ज होतील आणि लोकांच्या घरात वीज पुरवतील. यामुळं पारंपरिक ऊर्जेचा वापर कमी होऊन अपारंपरिक ऊर्जेचा वापर वाढेल. तर वीज कनेक्शनसाठी नोंदणी करण्यापासून ते बिल भरण्यापर्यंतच्या समस्यांपासून लोकांना दिलासा देखील मिळेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या यादीवर एक नजर टाकूयात. या योजनेचा लाभ फक्त भारतीयांनाच मिळणार आहे. या योजनेसाठी अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 1 किंवा 1.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. अर्ज करताना सर्व कागदपत्रे बरोबर असणे आवश्यक आहे. अर्जदार कोणत्याही सरकारी सेवेशी संबंधित नसावा. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा म्हणून वीज बिल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँकेचं पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि शिधापत्रिका अशी कागदपत्र अर्ज करताना लागणार आहेत. या योजनेसाठीचा अर्ज प्रधानमंत्री सूर्योदय योजनेच्या स्क्रीनवर दिलेल्या या अधिकृत वेबसाईटवर करता येणार आहे. या वेबसाईटच्या होम पेजवर अप्लाय पर्याय निवडून तुमचे राज्य किंवा जिल्हा निवडायचा आहे आणि उर्वरित माहिती भरायची आहे. यानंतर तुम्ही वीज बिल क्रमांक द्यायचा आहे. वीज खर्चाची माहिती आणि मूलभूत माहिती भरल्यानंतर सौर पॅनेल तपशील संदर्भात माहिती भरायची आहे. तुम्हाला तुमच्या छताचे क्षेत्रफळ मोजून ती माहिती द्यायची आहे. तुम्हाला तुमच्या छताच्या क्षेत्रानुसार सोलर पॅनेल निवडून लावावे लागतील आणि त्यानंतर अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज पूर्ण केल्यानंतर सरकार या योजनेअंतर्गत सौर पॅनल बसवण्यासाठी अनुदानाची रक्कम तुमच्या बँक खात्यात थेट जमा करेल. ही Yojana आणि त्याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For the People news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.